Navapur railway उड्डाणपुलावर दोन दुचाकींची भीषण धडक, ४ तरुण गंभीर जखमी. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवरंग रेल्वे उड्डाणपुलावर आज संध्याकाळी दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही दुचाकींवरील चारही जण गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी Nandurbar येथे हलवण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार MH 12 QH 4069 आणि MH 39 AF 2713 या क्रमांकाच्या दोन दुचाकींची उड्डाणपुलावर समोरासमोर धडक झाली. धडक इतकी भीषण होती की दोन्ही दुचाकींचा चक्काचूर झाला असून दुचाकीस्वार रस्त्यावर फेकले गेलेत. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. या अपघातात जखमी झालेले चारही तरुण Navapur तालुक्यातील रहिवासी आहेत. सुशील जयदेव वसावे वय 20, तेजस देवीदास गावित वय 20, कुश अनिल वळवी वय 29, प्रेम चुलीलाल वाळवी वय 20. स्थानिकांनी जखमींना तात्काळ Navapur उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र प्राथमिक उपचारानंतर दोघांची प्रकृती अधिक खालावल्याने सर्व जखमींना Nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्याचा निर्णय घेण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच Navapur पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी वाहतूक सुरळीत केली आहे. अपघाताचे नेमके कारण काय होते याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
मैं विशाल काथावाला, मेरी लकड़ी की सोमिल यहाँ पर है। आगे ब्रिज पे एक एक्सीडेंट हुआ, मेरे को ज़ोर से आवाज़ आया। मैंने ऊपर जाके देखा तो दो मोटरसाइकिल के बीच में एक्सीडेंट हुआ था और मैंने तुरंत ही विशाल सर को फ़ोन किया, सोनावणे सर को। उनका वापस मुझे कॉल आया और बोला कि एम्बुलेंस और एक आदमी हमारा आ रहा है और वो दोनों को अभी चारों चार को सरकारी हॉस्पिटल में एडमिट किया है।
Bureau report, Navapur Express News, Navapur.